नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण 18व्या लोकसभेसाठी झालेल्या निवडणुकांचे निकाल आणि त्याच्यानंतरची परिस्थिती की ज्या परिस्थितीमध्ये काही आपल्याला ऑफबीटमध्ये घेण्यासारखे विषय वाटले ते विषय आपण आवर्जून त्याच्यात घेतलेले आहेत. आता तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथही घेतलेली आहे. तरी पण त्याच्यामध्ये तो विषय सोडून इतर जो एक दुसरा विषय आहे तो मला या निमित्ताने नमूद करायचा आहे, जो ऑफबीटचा विषय होऊ शकतो असं मला वाटलं. आपल्याला माहिती आहे की 18व्या लोकसभेसाठी जे मतदान झालं त्यासोबतच आंध्र प्रदेश विधानसभेसाठी आणि ओरिसा विधानसभेसाठी सुद्धा मतदान झालं. त्या मतदानानंतर त्या मतमोजणी झाली आणि त्याचे निवडणूक निकालही जाहीर झालेले आहेत. आंध्र प्रदेशमध्ये तेलुगू देसम पार्टी जी आपले चंद्राबाबू नायडू आहेत त्यांच्या पार्टीला चांगलं यश मिळालेलं आहे. त्या यशात भाजपचा सुद्धा थोडा वाटा आहे आणि तेलुगू चित्रपटसृष्टीतील प्रख्यात अभिनेते चिरंजीवी यांचा धाकटा भाऊ पवन कल्याण यांनीसुद्धा त्या निवडणुकीमध्ये चंद्राबाबू आणि भाजपला साथ दिली होती. त्यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या जागा मिळालेल्या आहेत आणि ह्या तीन पक्षांचं मिळून चंद्राबाबू नायडूंचं सरकार तिथं अस्तित्वात आलेलं आहे. आणि त्या चंद्राबाबू नायडू यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथ घेण्याच्या कार्यक्रमाला स्वतः पंतप्रधान आणि अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्रीसुद्धा हजर होते आहे. आणि या निमित्ताने पवन कल्याण यांनी केलेलं काम आणि त्यांनी केलेल्या कामाला मिळालेलं यश आणि या अनुषंगाने पवन कल्याण यांचं त्यांच्या घरात झालेलं स्वागत, चिरंजीवी यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांनी नमस्कार करणं, पाया पडणं आणि चिरंजीवी यांनी त्यांच्या गळ्यात गुलाबांच्या फुलांचा मोठा हार घालणं आणि आपल्या भावाचं कौतुक करणं आणि या दोघांना चंद्राबाबू नायडू यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी कार्यक्रमाला पंतप्रधान यांनी दोघांना हातात हात घालून त्यांना पुढे आणणं आणि दोघांना आपल्या मिठीत घेऊन जनतेसमोर त्यांचं स्वागत करणं, सत्कार करणं, कौतुक करणं हे सगळं आपण पाहिलेलं आहे. हा अत्यंत चांगला सोहळा होता. आणि याचबरोबर मला ओरिसाच्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार झालेले नवीन पटनायक, आता नवीन पटनायक हे थोडे थोडके नव्हे तर 20-25 वर्ष ओरिसाचे मुख्यमंत्री होते. आपण त्यांच्यावर मागे एक व्हिडिओ बनवला होता की त्यांना त्यांची मातृभाषा ओरिया बोलता येत नाही, तरी पण त्यांनी 23-24 वर्ष समर्थपणे ओरिसा राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा वाहिली आणि त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. परंतु या पराभवाने थोडेसुद्धा व्यथित दुःखी न होता त्यांनी आनंदाने या पराभवाला, स्मित भावनेने या पराभवाला सामोरे गेलेले आहे. आणि ओरिसाचे नवे मुख्यमंत्री म्हणून मोहन मांझी हे चौथ्यांदा आमदार झाले होते आणि या आदिवासी बांधवाला नरेंद्र मोदी, अमित शाह यांनी मुख्यमंत्रीपदी त्यांची निवड केलेली आहे. केंद्रातून गेलेलं निरीक्षकांच्या पथकापुढे ओरिसामध्ये निवडून आलेल्या आमदारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि या मोहन मांझींप्रती आपला विश्वास व्यक्त केला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. परंतु मोहन मांझी हे वयाने लहान आहेत. मुख्यमंत्री पदावरून पायउतार झालेले नवीन पटनायक हे वयाने मोठे आहेत. त्यामुळे शपथविधी घ्यायच्या आधी मोहन मांझी हे मावळत्या मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः, मावळत्या मुख्यमंत्र्यांनी नवीन पटनायक यांनी स्वतः दारात येऊन नव्या मनोनीत की ज्यांची मुख्यमंत्री पदावर नेमणूक झाली त्यांचं स्वागत केलं दारावर येऊन आणि त्यांना आदराने प्रेमाने आपल्या घरात घेऊन गेले. तिथं त्यांचा यथोचित पाहुणचार केला, त्यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. अशी जी ही नवीन पटनायकांनी यांनी ह्या चांगल्या संस्कारांचा जो वसा आणि वारसा साऱ्या ओरिसापुढे, साऱ्या देशापुढे सादर केला त्याला तोड नाही. आणि एवढंच करून नवीन पटनायक थांबले नाही, तर ते मोहन मांझी यांच्या शपथविधीला स्वतः जातीने हजर होते आणि त्यांचं त्यांनी तिथे पुन्हा एकदा अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर असं हे नवीन पटनायक यांचं मुख्यमंत्री पदावरून पायउतार होत असताना सुद्धा चांगल्या भावनांनी नवीन मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं स्वागत करणं आणि त्यांच्या शपथविधीला उपस्थित राहणं हे खरोखर एक चांगलं आणि अनुकरणीय असं उदाहरण संपूर्ण देशापुढे आपल्या सर्वांना पाहायला मिळालेलं आहे. आणि याच उलट दुसरं एक उदाहरण मला या निमित्ताने नमूद करायचं आहे की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी आपल्या राज्यात भाजपचा पराभव केला एका दृष्टीने, कारण भाजपला 2019मध्ये 18 संसदेच्या किंवा 18 खासदारांच्या जागा जिंकून आणता आल्या होत्या, त्या आता 12 झालेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या 6 जागा कमी झालेल्या आहेत. आणि मुख्यमंत्री ज्या ममता बॅनर्जी आहेत त्यांच्या तृणमूल काँग्रेसला या जवळपास 30 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी भाजपचा पराभव केला असं म्हणता येतं, परंतु तरीही केंद्रात भाजपचं सरकार आपल्या सहकाऱ्यांसमवेत 295च्या इतपत पाठबळ जिंकून आणून केंद्रात तिसऱ्यांदा स्थापन झालेलं आहे. परंतु गेल्या रविवारी म्हणजे 9 तारखेला तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत असताना नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या आपल्या घरात सर्व दिवे बंद करून, दिवे मालून, आपल्या घरात अंधार करून त्या प्रसंगाला सामोरे जात होत्या. म्हणजे ही किती अत्यंत हीन पातळीचा द्वेष, हीन पातळीची भावना आहे की देशाचे लोकांनी निवडून दिलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहे आणि एका राज्याच्या मुख्यमंत्री, महिला मुख्यमंत्री या आपल्या घरात सर्व खोलीतील दिवे बंद करून, म्हणजे अक्षरशः त्याच्यामध्ये देवापुढंचं निरांजनही असेल, त्या देवापुढे निरंजन लावतात का नाही मला माहिती नाही, कारण त्या हिंदू धर्माचं पालन करतात का नाही मला माहिती नाही, कारण त्यांना मी कधीही हिंदू सण साजरे करताना, हिंदूंच्या सणांना प्रोत्साहन देताना, त्याच्यात सामील होताना किंवा आपण डोक्याला टिळा वगैरे लावतो, कुंकू लावतो किंवा बुक्का लावतो, असं कुठलंही त्यांना करताना मी पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे ते देवापुढे निरांजन लावतात का नाही, तुळशी वृंदावनाच्या इथे पंती लावतात का नाही मला माहिती नाही, पण त्यांनी आपल्या घरात संपूर्ण अंधकार करून, संपूर्ण अंधार करून त्यांनी एक प्रकारे पंतप्रधानांच्या शपथविधीला अपशकून करण्याचा किंवा आपला निषेध की तुमचं पंतप्रधान पद मला मान्य नाही म्हणून मी घरात अंधारात राहील, ही जी त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे ती अत्यंत हीन, अत्यंत तिरस्करणीय आणि अत्यंत त्याचा निषेध करावा एवढी थोडी अशा पद्धतीची आहे. म्हणजे एक मुख्यमंत्री आपल्या राज्यात लोकसभेचे जास्त खासदार निवडून आणले असताना ह्या प्रसंगाला असा सामोरा जातो आणि दुसरीकडे मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होणारे नवीन पटनाईक की ज्यांना आपल्या राज्यात लोकसभेची एकही जागा जिंकता आली नाही, 21 जागांपैकी 20 जागा भारतीय जनता पार्टीने आणि एक जागा काँग्रेसने जिंकली, असं असताना सुद्धा ते आनंदाने सस्मित भावनेने येणाऱ्या प्रसंगाला, येणाऱ्या मुख्यमंत्र्यांचं स्वागत करतायत, त्यांच्या शपथविधीला उपस्थित राहत आहेत. तर असे हे दोन प्रकारचे दोन मुख्यमंत्र्यांच्या भावना, त्यांचं वर्तन, सार्वजनिक जीवनात त्यांनी उभा केलेला, एकाने उभा केलेला चांगला आदर्श आणि एकाने उभा केलेला चुकीचा, ज्याचं कुणीच अनुकरण करू नये असा आदर्श, असा नको असलेला आदर्श त्यांनी उभा केलेला आहे. ते दोन आपल्या ऑफबीट चॅनलचे विषय होतात म्हणून मी तुमच्या पुढे मांडलेला आहे. तुम्हाला या दोघांबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या मतमतांतराशी मला अवगत होऊ द्या आणि हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. समविचारी लोकांना आपल्यासोबत जोडत राहा, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.